हॅलो एव्हरीवन. असं म्हटलं जातं, Geopolitics are determined by wars. आणि हे वॉर होण्याची कारणं तीन सांगितलेली आहे. एक, जमिनीवर आधिपत्य गाजवणे, पाण्यावर आधिपत्य गाजवणे किंवा महासत्ता होण्याची असलेली भूक. ह्या तीन गोष्टीमुळं वॉर होत असतात. परंतु ह्या गोष्टीला खंडन पडलं, विशेषतः एकोणावीसशे एक्क्याण्णव ब्याण्णव नंतरच्या शीतयुद्धानंतर ह्या गोष्टीला कुठेतरी बाजूला ठेवण्यात आलं आणि त्याच्यामध्ये आंतरराष्ट्रीय स्तरावर असं सांगण्यात आलंय की यापुढची असलेली सर्व युद्ध हे कल्चरच्या आधारावर असणार आहे. Welcome to Black and White Geopolitics. मित्रांनो, त्र्याण्णव मध्ये सॅम्युअल पी हंटिंग्टन नावाचे असलेले आंतरराष्ट्रीय अभ्यासक होते. त्यांनी एक खूप सुंदर पुस्तक लिहिलं. त्या पुस्तकाचं नाव आहे clash of civilization. त्यांचं म्हणणं काय होतं की आता यापुढे होणारी जी काही युद्ध असणार आहे ती अधिसत्ता गाजवण्यासाठी नसेल, मिलिटरी पॉवरचा असलेला मिसयूज करण्यासाठी नसणार आहे, किंबहुना कोणत्याही प्रकारचं असलेलं स्वतःची असलेली जमीन बळकवण्यासाठी किंवा पाण्यावर वर्चस्व गाजवण्यासाठी तर बिलकुल नसणार आहे. तर हे युद्ध जास्त करून कशावर आधारित असणार आहे? तर कल्चरचं डॉमिनन्स ऍक्सेप्ट करण्यासाठी असणार आहे. जर आपण आजच्या प्रेझेंट कंटेक्समध्ये बघायला गेलं तर प्रेझेंट कंटेक्समध्ये तुम्हाला जी काही उदाहरणं दिसत आहे तर ती उदाहरणं त्याचीच आहे, क्लॅश ऑफ सिव्हिलायझेशनची. ज्याच्यामध्ये प्रामुख्याने मला उदाहरण द्यावं वाटतं ते म्हणजे नऊ अकराचा हल्ला. ओसामा बिन लादेनने ट्विन टावर्स पाडले तर त्यावेळेस साहजिकच आहे, इस्लामिक स्वरूपातलं असलेली जी काही विचारसरणी आहे आणि त्या विचारसरणीला अमेरिका डावलत होता. फ्रान्समध्ये शार्ले हब्दो प्रकर प्रकरण झालं तर त्याच्यामध्येही तुम्हाला आयडिओलॉजिकल डिफरन्सेस दिसणार आहे. इंडिया आणि पाकिस्तानमधला असलेला पेहलगाम अटॅक जो काही झाला तर त्याच्यामध्येही तुम्हाला कल्चरलच्या स्वरूपामध्ये अटॅक झालेला दिसून येतोय. इव्हन दो चायनामध्येही देखील जे काही मुस्लिम समुदाय आहेत त्यांना बाजूला काढण्यासाठी चायना तिथे अग्रेसर भूमिका घेत आहे. मग हे कशामुळे युद्ध होणार आहे? तर क्लॅश ऑफ सिव्हिलायझेशनमुळे होणार आहे. आणि हे जे काही सिव्हिलायझेशन्स आहे तर ह्या सिव्हिलायझेशनला सपोर्ट करणारे ज्या स्वरूपामध्ये देश एकत्र येत आहे तर त्यांना अजून एक कॉन्सेप्ट म्हटल्या गेली आहे, कीन कंट्री सिंड्रोम, म्हणजे एक सारखी विचारसरणी असलेल्या देशांची विचारसरणी.